आता ध्रुवा बघा स्वतः स्वतः सायकल सायकल खेळतोय. मामा व्हेरी गुड. मंडळी, कीर्ती आली घरी, 8:30 वाजता आली ती. हाय, काय मग जेवणाला काय करायचं तर बघूया आता. तर कीर्तीने सांगितलंय की पालक पनीर करूया म्हणून, खूप छान बनवते. तर पालक पनीर ती रेसिपीसुद्धा शेअर करेल. ध्रुवा झोपलाय आता, मगातपासून खेळून खेळून झोपला, खूप खेळला असतो. तर आता जरा झोपलाय, उठेल अर्धा एक तासामध्ये. तर आता झिप्टोचं सामान आलंय, मी झिप्टोवरून सामान मागवलं होतं. पालक आलंय, पालकचे बॅग आहेत, पनीर आहे, तेलाची पिशवी आहे आणि फ्रेश क्रीम आहे, टोमॅटो आहेत आणि आपला किचन किंग मसाला. तर आता असे हे सामान मी झेप्टोवरून मागवलं होतं, ऑर्डर केलं होतं, तो आत्ताच देऊन गेला आहे. तर आता माझ्या पालक पनीरच्या रेसिपीला मी सुरुवात करते, कीर्तीला करायला सांगते आणि तुम्हालाही शेअर करते. ध्रुव मला किशी दे. अरे वा, छी गंदा किशी आहे ध्रुवची, गंदा किशी आहे, सगळे थुके लावून ठेवतो. गांदा बादशा, बादशा गांदा, सगळे थुके लावून ठेवतो. दुडू दुडू किची दे ना, किची दे ना, किची दे ना, किची दे ना. आले वा, किची कुठं थुकी लावून ठेवतो सगळी. त्याला म्हणलं बस मामा चालवेल, तर त्याला ते तसं नको आहे, स्वतःच सायकल सायकल चालवतोय. ध्रुव बुकच्या पाया पड. आता तिला खेळव, तिला खेळव सायकल सायकल. हे पोरगा बदमाश आहे ह्यो. ध्रुव सायकल उचल आणि तुझ्या डॉलीला बसव. ध्रुव डॉलीला बसव. बघितलं? अरे वा, हा बसव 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 बसव, डॉलीला बसव. ध्रुवा डॉलीला बसव, डॉली घे.
माझ्याकडे ते गिव मी डॉली. ध्रुव.
ध्रुव जेवला?
फोन काय करतो तू? हा, हॅलो ध्रुव. ध्रुव, घंटी वाजव. ध्रुव, सायकलची घंटी वाजव बाबू. मामाला आवाज दे, मामाला आवाज दे. बोल, हॅलो मामा, कम here. मामा, कम here.
मामा, मामाला आवाज दे.
आणि तुझी माऊ कुठे गेली रे ध्रुव? माऊ कुठे गेली? कुठे गेली? तुला खाऊ आणते कधी? आणते चॉकी आणि काय आणते? आणि काय बिस्किट? मामा, मामा आला. अच्छा ध्रुव, आता आता त्याने सुरुवात केली बोलायला. एक एक शब्द बोलतो तो, बोलायचा प्रयत्न करतोय. मामा बोलतो, मला आई बोलतो, बाबा बोलतो, माऊ अजून एवढं त्याला जमत नाही. आणि अक्षदाला अक्षदाच हाक मारतो. ता, अक्षदाचा फक्त ता. हा, आता त्याला बाहेर जायचा मूड आलाय, चाललाय आता. जरा ते जा गो, जा पटकन. इकडे ये. कुठे चालला तू? कुठे चालला? बाजारात? बाजारात चालला? बाजारात. इकडे ये ना, इकडे ये.
पालक साफ करून झाला. आता त्याला मी जरा गरम पाण्यात बॉईल करायला ठेवते स्वच्छ धुवून.
हां, ही येते एवढी पालक आहे. आता ही धुवून घेते.
बंद कर, स्टॉप करतेस.
तर आता हा पालक बॉईल करून घेतला, 2 मिनटं बॉईल केला आणि नंतर मग त्याचं गरम पाणी होतं ते काढून घेतलं आणि आता थंड पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. थोडंसं गार पाण्यामध्ये ठेवलं ना की पालकला मस्त छान असं ग्रीन कलर येईल. सो आता कीर्ती वाटणाची तयारी करते. काय काय घेतलंयस ग तू?
कांदा, अद्रक, टमॅटो आणि 2 मिरच्या नावाला.
अच्छा, तू बॉईलमध्ये पण मिरच्या टाकलेस ना ॲक्च्युली?
हो, एक टाकली होती मी टेस्टसाठी.
अच्छा, तिखट जरा कमीच घे, कारण पप्पांना तिखट आवडत म्हणजे जास्त चालत नाही, माहिती आहे ना.
हो हो, माहिती आहे.
लाल मिरची पावडर पण वापरणार आहेस तू?
हो, एक स्पून फक्त कलरसाठी.
कारण ते काढून ठेवले.
त्यानंतर फ्रेश क्रीम आहेच आपल्याकडे, मग असं काही तिखट पण येणार नाही त्याला.
तर आता हा कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं आलंही घेतलं आहे, कारण अद्रक लसणाची जी पेस्ट आहे ती थोडी कमी आहे, तर ह्याच्यामध्ये थोडंसं अद्रक वाटलं आहे. आणि हे आपलं गार झालेलं पालक आहे, ते आता कीर्ती ग्राइंड करून घेणार आहे. हे इथं वाटण करून ठेवलं आहे तिने आणि ते वाटण आपलं ग्राइंड होईपर्यंत कीर्ती मसाला फ्राय करायला ठेवते. करेक्ट? 2 चमचे तेल.
माझं तेल जसं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं ओके टाकते आणि जो मी मसाला वाटला होता तो मी टाकते. सात मी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती मी टाकते. मी थोडीशीच टाकते, कारण ऑलरेडी मी ना मिक्सरमध्ये जेव्हा वाटत वाटण वाटत मी ऑलरेडी अद्रक आणि लसूण वाटलं होतं. सो मी आता थोडीशी नावाला पेस्ट घेते. इथे मिरची पावडर आहे, ते मी 2 ते 3 स्पून घेते माझ्या चवीनुसार. जसं तुम्हाला पालक पनीर पाहिजे तेवढं तिखट या कमी तिखट त्या पद्धतीने घेऊ शकता. त्याच्यावर माझ्याकडे एव्हरेस्टचा गरम मसाला, किचन किंग मसाला, तो मी टाकत आहे 2 स्पून. याला असं चांगलं तर फ्राय करून घेते मी. तर मसाला असा चांगला फ्राय होईल म्हणून.
काय मस्त कलर आलाय पालकला, एकदम ग्रीन ग्रीन.
थांब थांब ते ना थांब.
झाला मसाला फ्राय?
हो झालाय बघ.
वाव, काय मस्त कलर सुटलाय आणि तेलही छान सुटलेलं आहे, मस्तच.
आणि इथे मी मसाला पण हे करून ठेवला आहे, I mean पालक पण बांधून ठेवला आहे.
वाव, पालकलाही काय मस्त कलर आलाय, छान एकदम ग्रीन वाटतोय. थंड पाण्यात ठेवल्यामुळे एकदम मस्त छान ग्रीन कलर येतो पालकला, आपल्या पालकच्या भाजीला.
स्वतः माझा हा मसाला असा चांगला फ्राय झालेला आहे. सो मी ग्राइंड केलेलं होतं ना पालक, तो आता ह्यात मी टाकते. त्याला सर 1 मिनटं मी जरा पालकला ग्राइंड होते, त्यानंतर मी थोडीशी फ्रेश क्रीम टाकते त्याच्यावरतून. ठीक आहे.
ग्राइंड होऊ दे का बॉईल होऊ दे?
सो आता बघू शकतेस मम्मा, मला मस्त अशी उकळ आलेली आहे. ठीक आहे. सो मी आता जे पनीर क्यूब होते ते मी ॲड करणार आहे.
मस्त मलाईदार पनीर आहेत ना.
हो.
हलवू नको, असं झाकण ठेवून दे असं. तर पालक पनीर रेडी आहे आणि बघा किती मस्त वाटते. वरून फ्रेश क्रीम टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये वरण आहे.
तुम्ही बघू शकता गाईस, इथे मी पालक ठेवले गरम पाण्यात. ओके, सो याला मी 2 मिनटं अशी उकळेसपर्यंत काढून ठेवते. ठीक आहे, त्याला मी झाकण ठेवते उकळेसपर्यंत.
तर मंडळी, आजचं जेवण खूपच भारी झालेलं आहे. पालक पनीरची भाजी तर तुम्ही बघितलीच किती मस्त दिसते. कलर पण किती छान सुरेख आला होता त्याला, ग्रीन ग्रीन झाला होता आणि पूर्ण बनवून रेडी आहे. वरून फ्रेश क्रीम टाकली आहे, तर खूपच मस्त, बघूनच असं वाटतं की खूप छान झाले असेल. आणि सगळं जेवण तुम्हाला मी दाखवलं. पालकची पनीर, वरण आहे, भात आहे आणि चपात्या, असं आजचं जेवण आहे. आणि सो गाईज, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि आजचा हा असा व्हिडिओ होता पालक पनीरची रेसिपी. आणि आमचा धुरूसुद्धा आज पहिल्यांदा बोलला, तर त्याची मजा मस्ती आहे तुमच्याशी शेअर केली. तर आता मी रिव्ह्यू नाही देते, बघूनच वाटते की छान सुरेखच झाला असेल पालक पनीर आपला कीर्तीने बनवलेला. आणि सो आता रात्रीचे 10, 10:30, ऑलमोस्ट 11 वाजलेले आहेत, पण आमचं सगळ्यांचं जेवण बाकी आहे. उशीर झाला खरं तर. कीर्ती पण आली 8:30 वाजता. त्याच्यानंतर मग आमचा मेनू ठरला आणि मग नंतर मग सामान ऑर्डर केलं आणि मग स्वयंपाकाला आम्ही लागलो. तरी पण झटपट झटपट केलं, आम्ही सगळे जेवण करून घेतो. आणि चलो मग भेटू नवीन एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share to support करा प्लीज. तर भेटू परत, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.